अहमद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं बालकल्याण समिती, बाल संरक्षण अधिकारी, चाईल्ड लाईन 1098 यांच्या कामकाजबाबतचं निवेदन आज इस्लामपूर येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना देण्यात आलं. अहमद चॅरिटेबल ट्रस्टने दिलेल्या निवेदनात राज्यामध्ये बालहितासाठी शासकीय धोरणात्मक दृष्टीने गठीत झालेल्या बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळ, बाल संरक्षण कक्ष, अनुरक्षण समिती, जिल्हा महिला बालकल्याण, चाईल्ड लाईन, परिवीक्षा अधिकारी यांच्या कामकाजात सांगली जिल्ह्यात समन्वय नसल्याने बाल हक्काच्या कामकाजात विसंगती आढळत आहे. बाल सुधारगृहात दाखल करण्यात येणाऱ्या बालकांबाबत योग्य आदेश होत नसल्याने काळजी व संरक्षणासाठी येणारी बालके, पोक्सो केसेसमधील बालकांचे सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येत आहे. पदाधिकारी व अधिकाऱ्यांकडून पालक, सामाजिक कार्यकर्ते, वकील यांच्याशी उद्धट बोलून त्यांना अपमानास्पद वागणूक देण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याचे निदर्शनास आलेलं आहे. तसेच सांगली जिल्ह्यात जिल्हा महिला बालविकास अधिकारी हे प्रभारी असल्यामुळे ते कोणतेही ठोस निर्णय घेत नसल्याने बालकांच्या हक्क आणि अधिकारावर गदा येत आहे. त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतली असता त्यांच्या चर्चेतून असे स्पष्ट दिसून आलं. त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी भीक मागणारे, रस्त्यावर फिरणारे, वेठबिगार, बालकामगार, शोषित पीडित बालकांचे प्रमाण सांगली जिल्ह्यात वाढत आहे. यासाठी नेमण्यात आलेली चाइल्ड लाईनची टीम गेली 2 महिने जिमबा कार्यालयात बसून आहेत. सार्वजनिक ठिकाणी भीक मागणारी मुले तसेच नशेच्या आहारी गेलेल्या बालकांचे पुनर्वसन योग्य पद्धतीनं करण्यात चाइल्ड लाईन अपयशी ठरत आहे. शासकीय परिवीक्षा अधिकारी हे जबाबदारी झटकून देत आहेत. बाल संरक्षण अधिकारी जाणीवपूर्वक सामाजिक कार्यकर्त्यांना भेटण्यास टाळाटाळ करत असतात. संबंधित विभागामार्फत माजी अध्यक्ष, सदस्य, बालकल्याण समिती, न्याय मंडळ, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांची एकत्रित मीटिंग घेऊन बालहितासाठी उपयोग करून घेतला जात नाही. शासनाच्या वतीनं नेमण्यात आलेले समुपदेशक काय करतात हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे बालकांच्या हिताबाबतीत कार्य करणाऱ्या सर्व विभागाची चौकशी करून बालकांच्या न्याय हक्काच्या करिता त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी योग्य कारवाई करण्याची मागणी ट्रस्टचे चेअरमन मुस्तफा बुजरुक यांनी केली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
आज इस्लामपूर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्ही सांगली जिल्ह्यातील बालकल्याण समिती, जिल्हा महिला व बालकल्याण विभाग, चाइल्ड लाईन, बाल न्याय मंडळ यांच्यामध्ये समन्वय नसल्याबाबत आज आम्ही त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. या ठिकाणी शासनाने बालकांच्या न्याय हक्कासाठी, बालकांच्या पुनर्वसनासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून वेगवेगळे कायदे निर्माण केलेले आहेत, पण त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये या कायद्यांची अंमलबजावणी होत नसल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी बालकल्याण समिती असो, जिल्हा बाल विकास अधिकारी असतील, बालकल्याण अधिकारी असतील, यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय साधला जात नसल्याने जिल्ह्यातील जे बालभिक्षेकरी आहेत, जे बालकामगार आहेत किंवा जे पीडित आहेत यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेण्याचं कुठंतरी प्रशासन हे कमी पडत असल्याचं दिसून आपल्याला येत आहे. तरी याबाबत आम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केलेली आहे की सांगली जिल्हा बालकल्याण समिती, सांगली जिल्ह्यातील जे प्रोबेशन अधिकारी आहेत, जे चाइल्ड लाईन आहे, यांच्या कामाची चौकशी करून त्या ठिकाणी बालकांच्या हिताच्या दृष्टीने लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी आज आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. तरी याबाबत प्रशासनाने लवकरात लवकर जर भूमिका घेतली नाही तर आम्हाला या ठिकाणी त्याबाबत योग्य तो कायदेशीर लढा निर्माण करावा.